ते प्रकार त्यांनी असं दान मुदामच आले गपले न पोरला मारलं.
किती वाजता समजलं तुम्हाला?
आम्हाला लगेच 10 मिनिटात तिथं तीन चार झालं की नुसतं आरोड झाल्याबरोबर आम्ही पळत आलो. पळत आल्याबरोबर याला बिनसुद्ध झालं हे.
नेमकं काय मारहाण कशाने करण्यात आली?
लोखंडानं मारा कोयत्यानं. ते लोखंड होती मध्ये बिल्डिंगवाल्याची, ते बिल्डिंगवाल्यानं हे केलं की असं हे उचल टाक, ते उचल टाक. दोघ जण होते, दोघा जणांना मारलं.
नंतर काय झालं पुन्हा?
नंतर काय, पुन्हा दवाखान्यात पुन्हा त्याला उचलून नेलं आम्ही.
इथून ह्याला दारुला.
दारुळा नेलं. दारुळा नेलं, दारुळा नेऊन पुन्हा अंबाजोगाईला नेलं. अंबाजोगाईहून पुन्हा लातूरला नेलं.
काय तुमची मागणी असणार आहे?
मागणी आपली अशी की एकदम ते आरोपी जे आहेत ते त्यांचं म्हणजे धरून त्यांनी लगेच लगेच धरले धरले पाहिजे. त्यांनी दिलं सोडायचं नाही. मारायचं म्हणजे काय ते काय काही करायला नाही.
आता कशी आहे तब्येत?
तब्येत आता बरोबर नाही तब्येत त्याची. तब्येत तिथं हे असं त्याला म्हणजे हालचाल करीतच नाही, बोलत नाही, काय नाही.
तुमची भेट झाली का?
हो, जाऊन आलो आम्ही.
काल दुपारी 3 वाजून 20 मिनिटाच्या दरम्यान या ठिकाणी तनाळे गावामध्ये अशोक मोहिते जे आहेत या ठिकाणी बसलेले होते आणि ते मोबाईलवरती न्यूज बघत होते आणि त्या दरम्यान दुकानदार जे आहेत बिल्डिंगवाले त्यांच्याशी त्यांचा वार्तालाप सुरू होता. दोन आरोपी जे आहेत ते या ठिकाणी आले आणि दुकानदार यांना त्यांनी लोखंडी नट पाहिजे आहे अशी विचारणा केली होती. त्या बहाण्याने ते दुकानात नट शोधत असताना आरोपी क्रमांक 2 अभिषेक सानप हा व्हिक्टीम जे आहेत अशोक यांच्याशी वार्तालाप करत होता. त्याच दरम्यान एक साक्षीदार आहेत वाघमारे, ते सुद्धा त्यांच्याशी वार्तालाप करत होते. वार्तालाप झाल्यानंतर अशोक हे जे आहेत व्हिक्टीम हे घरी जाण्यासाठी निघाले. त्यावेळेस दुकानदारांना त्यांनी तानकाटा कापूस मोजायचा आहे काय अशी विचारणा केली होती आणि तानकाटा घेऊन ते घरी जाण्यासाठी निघाले असता आरोपी जे दोन होते दुकानात हजर ते अगोदर दुकानाच्या बाहेर गेले. दुकानात त्यांनी रस्त्याची पाहणी केली आणि परत आले आणि एक जण समोरून अभिषेक सानप हा समोरून आला आणि वैजनाथ बांगर जो आहे त्याला भुरे असं नाव आहे, तो पाठीमागून त्याने दुकानातलाच एक चौकोरस आकाराचा लोखंडी पाईप जोराने त्याच्या डोक्यात मारला. त्यावेळेस दुकानदार आहे त्यांनी आरडाओरड केली, साक्षीदारांनी सुद्धा आरडाओरड केली, इतरही लोक या ठिकाणी जमा झाले. त्या दरम्यान आरोपितांनी, दोन्ही आरोपितांनी चौकोनी पाईपने आणि गोल पाईपने व्हिक्टीम जे आहेत अशोक त्यांना मारहाण केलेली आहे, त्यांना गंभीर असं जखमी केलेलं आहे. ते सध्या लातूर येथे उपचार घेत आहेत आणि घटना घडल्यानंतर आरोपी या ठिकाणून मोटारसायकलून पळून गेलेले आहेत. पूर्वी त्यांच्यामध्ये गावातली न्हाव्याच्या दुकानामध्ये धक्का लागण्याच्या कारणाने वादविवाद झाले होते, शाब्दिक भांडण झालं होतं आणि ते भांडण जे आहे व्हिक्टीम जे आहेत त्यांनी मिटवलं सुद्धा होतं. त्याचा राग मनात धरून त्यांनी हे केलंय काय याची सुद्धा आम्ही तपास करत आहोत. साक्षीदार पडताळणी करून याचे नेमकं कारण काय आहे भांडणाचं याचा शोध आम्ही घेत आहोत. आरोपी घटना ठिकाणाहून मोटरसायकलवर फरार झालेले आहेत. आरोपीच्या शोधार्थ LCBचे 3 आणि माझ्या पोलिसांचे 2 पथक आपण पाठवलेले आहेत. जवळपास 16 अंमलदार सुद्धा त्याचा शोध घेत आहेत. लवकरच आम्ही त्यांना अटक करू.